आता उद्या काय एखादा मोठा नेता आला तर म्हेत्रे साहेब आणि कल्याण शेट्टी साहेब दोघं स्टेजवर एकाला एक चिकटून बसणार का?
आपलं अक्कलकोटचं जे विकास करण्यासाठी आपल्याला एक विकासोन्मुख नेतृत्वाच्या मार्गदर्शनाखाली त्यांच्या सान्निध्यामध्ये आपल्याला जायचं आहे, शिवसेनेत प्रवेश करायचा आहे.
सुशीलकुमार शिंदे साहेब देशाचे गृहमंत्री, महाराष्ट्राचे माजी मुख्यमंत्री, संसदेचे नेते, त्यांनी सुद्धा दोन विधान क- लोकसभेच्या निवडणुका हरल्या का? साहेबांनी पक्ष सोडला का?
काँग्रेस नेत्याने सिद्धराम म्हेत्रेंवर जोरदार टीका केली आहे.
पण म्हेत्रे साहेबांनी असा निर्णय का घेतला हे मला अजून समजलं नाही. ठीक आहे, त्यांच्या काही अडचणी असतील, माहीत नाही, पण मी यापुढं काँग्रेस पक्षातच राहून काँग्रेस पक्षाचं काम जोमानं करणार आहे आणि जे चांगले दिवस काँग्रेस पक्षाला आणण्याचा या ठिकाणी मी कसोशीनं प्रयत्न करणार आहे. सगळ्यांना चांगले वाईट दिवस येत असतात. बी जे पीचे पण दोन खासदार पूर्ण संपूर्ण देशात होते. आता आमचे आदरणीय नेते सुशीलकुमार शिंदे साहेब देशाचे गृहमंत्री, महाराष्ट्राचे माजी मुख्यमंत्री, संसदेचे नेते, त्यांनी सुद्धा दोन विधान क- लोकसभेच्या निवडणुका हरल्या का? साहेबांनी पक्ष सोडला का? चालतं, वेळ असती, कमी जास्त वाईट दिवस निघत असतंय, दिवस बुडत असतंय. काँग्रेस पक्ष असेल, शिंदे साहेब असतील, प्रणितीताई असतील, एक संघटन आहे हो, हे कधी मरणार नाही. एकशे चाळीस वर्षाचा पक्ष आहे. हे का काल परवा निर्माण झालेलं नाही. कुठंतरी बाळासाहेब ठाकरेंच्या बरोबर गद्दारी करून पक्ष फोडून निर्माण झालेला आमचा पक्ष नाही आहे. मला वाटतं भाजप अजून दोनवरच येईल थोड्या दिवसांनी, कारण एवढं घाण काम, एवढं घाण कृत्य भाजपकडून चाललंय आणि हे भाजपचे सहकारी. आता उद्या काय एखादा मोठा नेता आला तर म्हेत्रे साहेब आणि कल्याण शेट्टी साहेब दोघं स्टेजवर एकाला एक चिकटून बसणार का? काय म्हणतील खाली बसलेले लोक? अहो, लाखो लोकांनी आम्ही काँग्रेस पक्षासाठी म्हेत्रे साहेबांना मतदान केलंय. हां, मोठा बसणार मित्र पक्ष आहेत ना, एकाला एक चिकटून बसणार का नाही? मग त्यावेळी जनता काय बोलते हे दोघांना पण कळेल.